विमुक्त जाती व अप्रवर्गातील अवैध घुसखोरी होत असल्याच्या विरोधात गोरसेना व बंजारा समाज बांधव आक्रमक झाले असून जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातल्या पहूर येथे गोरसेनेच्या वतीने भव्य मोर्चा काढून रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वात आणि सकल विमुक्त जातीच्या सर्व संघटनांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. हजारोच्या संख्येने महिला तसेच नागरिक समाज बांधव सहभागी होते. विमुक्त जातीच्या खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या आणि देणाऱ्यांवर कारवाईसह विविध मागण्यांसाठी तसेच आरक्षणातील घुसखोरी थांबवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी संदेश चव्हाण, आत्माराम जाधव व मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
काय करता इकडे? तिकडे जा, तिकडे जा. गाडी मागे हटवा, गाडी मागे हटवा, गाडी. हे बघा इकडे, इकडे बघा. शांततेने सांगतोय तुम्हाला, माझी विनंती आहे तुम्हाला की गाडी मागे हटवा, प्लीज गाडी मागे हटवा. हे बघा, यांच्यावर पोलीस कारवाई झाली पाहिजे. दर्शक शांतता रेखाडो.
मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय नेमक्या मागण्यांसाठी आजचा मोर्चा आहे?
विमुक्त अप्रवर्गामध्ये मागील अनेक वर्षापासून अवैधरित्या काही जातीचे प्रमाणपत्र काढून जात वैधता करून जी घुसखोरी होत आहे, ती घुसखोरी होत असल्यामुळे विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये जे मूळ लाभार्थी आहेत त्यांच्यावर राजरोसपणे सातत्याने अन्याय अत्याचार होतोय. त्यामुळे विमुक्त जाती आला जे 3% आरक्षण मिळतंय ते संपूर्ण आता संपुष्टात आलंय. ही घुसखोरी थांबवावी म्हणून या ठिकाणी संपूर्ण या जळगाव आणि बाकीच्या आजूबाजूचे जिल्हे सगळे एकत्रित येऊन गोरसेना, बंजारा टायगर्स, सकल विमुक्त जाती याच्या वतीने आज हा फार मोठ्या प्रमाणामध्ये हा जन आक्रोश, हा रास्ता रोको आंदोलन आपण करत आहोत. थांबावे म्हणून त्या ठिकाणी SIT लागू झाली पाहिजे.
कोण घुसखोरी कोण करतंय?
यामध्ये प्रामुख्याने राजपूत समाज आहे जे ओपनमध्ये आहेत, परदेशी समाज आहे, मीना समाज आहे, छप्परबंद आहेत, असे वेगवेगळ्या समाजाची लोक लाखोच्या संख्येने घुसखोरी करत आहे. म्हणून घुसखोरी थांबावी यासाठी SIT लागू झाली पाहिजे. 2017चा रक्तनाते संबंधीचा GR तो रद्द झाला पाहिजे. आणि सोबतच आता मराठा समाजाला आरक्षण देताना देखील तिथे जे क्लॉज टाकला आहे की फक्त 100 रुपयाचा अफिडेविट जर केलं तर कुणालाही जातीचा दाखला मिळेल किंवा कुणीही जात वैधता करून घेईल. तर हा जो काही अधिसूचना आहे त्या अधिसूचनेमध्ये भटके विमुक्त, विशेष मागास प्रवर्गीय, OBC आणि अनुसूचित जातीचा जो समावेश त्या ठिकाणी केलेला आहे तो त्या ठिकाणी वगळण्यात यावा. आणि तो सोबतच 49/2014चा राज्य मागासवर्गीय आयोगाचा जो अहवाल आहे तो अहवाल त्या ठिकाणी लागू झाला पाहिजे. ह्या मागण्या आमच्या आहेत आणि ह्या मागण्या जर हे सरकार पूर्ण करत नसेल तर येत्या 2024च्या निवडणुकीमध्ये यांना आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
कोणाकोणाला तुम्ही
आंदोलन कोणाच्या वतीनं होतं आहे?
आंदोलन प्रामुख्याने गोर सेना सकल विमुक्त जाती अ, आमच्यासोबत आमचे आत्माराम भाऊ आहेत, बंजारा समाजाच्या वेगळ्या संघटना आहेत, वडार समाजाच्या संघटना आहेत, सगळ्यांनी मिळून हे आंदोलन आम्ही करत आहोत.
यामागे कोणी राजकारण करताना वाटतंय का?
यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही आहे. आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही आहे. हा सामाजिक प्रश्न आहे. आमच्या समाजाचे प्रश्न सोडवले पाहिजे, ही आमची प्रामाणिक भूमिका त्या ठिकाणी आहे.
तुम्ही यापुढे घरचा रस्ता दाखवणार आहे, नेमकं काय आवाहन करणार आहे तुम्ही राजकारण्यांना?
या वेळेला आम्ही राजकारणांना आवाहन करत आहे की जे जे लोक सत्तेमध्ये आहे त्यांनी आमचे प्रश्न सोडवले पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. यांनी जर आमचे प्रश्न सोडवले नाही तर यांना 2024च्या निवडणुकीमध्ये आम्ही मतदान करणार नाही, हे सरळ आहे. आणि
बहिष्कार घालणार आहे?
माझं नाव प्राध्यापक संदेश चव्हाण, गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष. माझ्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन या ठिकाणी पार पडत आहे. विषय नाही आहे, बहिष्कार नाही घालणार. आम्ही ठरवू काय करायचं, समाज ठरवेल. जे आमचे प्रश्न सोडवतील त्यांच्या पाठीमागे आम्ही राहू, जे आमचे प्रश्न सोडवणार नाही त्यांना घरचा रस्ता दाखवू. ते मतदानाच्या माध्यमातून कसं दाखवायचं ते ठरवतील समाज.